सांगली जिल्हा पोलीस दलातील गुन्हा शोधक पोलीस श्वान कूपर याचा हृदयविकाराने मृत्यू. सांगली जिल्हा पोलीस दलात डॉबरमन जातीचे कूपर नावाचे गुन्हे शोधक पोलीस श्वान सन दोन हजार एकोणीसपासून कार्यरत होते. सदर श्वानाने दिनांक दहा एक दोन हजार वीस ते दिनांक तीस दहा दोन हजार वीस दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे येथे दहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी police head constable Suhas More व शबाना अत्तार हे हस्तक म्हणून कार्यरत होते. कूपर श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केल्यापासून दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस अखेर जिल्हा पोलीस दलात गुन्हे शोध श्वान म्हणून सेवा बजावलेली आहे. कूपर श्वानाने त्याचे सेवा काळात जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून आलेल्या दोनशे चौसष्ट कॉलचे घटनास्थळी भेट देऊन त्यापैकी तेरा गुन्हे उघडकीस आणणेकामी मोलाचे सहकार्य झाले आहे. सन दोन हजार एकवीसमध्ये जत व दोन हजार सा बावीसमध्ये हरिपूर येथील खुनाच्या गुन्ह्यामध्ये कूपर श्वानाने आरोपीचा मार्ग दाखवून तपासकामी महत्त्वाचे सहकार्य केले होते. आटपाडी येथील घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये कूपर श्वानाने आरोपीचे दाखवलेल्या मार्गामुळे संशयित आरोपीस अटक करून त्यांच्याकडून तीन लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळाले होते. या वर्षी कूपर श्वानाने एकूण अडतीस गुन्ह्यांच्या तपासामध्ये आरोपींचा मार्ग दाखवून तपासकामी सहकार्य केले होते. कूपर श्वानाच्या कर्तृत्वाची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील तत्कालीन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आलेला होता. तसेच माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या हस्ते दोन वेळा चांगल्या कामगिरीसाठी त्याचा सत्कार करण्यात आलेला होता. श्वान कूपर याने त्याचे चार वर्ष आठ महिन्याचे सेवा कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता वरीलप्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असताना दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी त्याने अचानक जेवण करणे बंद केल्याने त्यास उपचारकामी पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे नेले असता त्याच्यावर औषध उपचार सुरू असतानाच तो मयत झाला.
डॉक्टरांनी कूपर श्वानाचे पोस्टमार्टम करून त्यास मरण हे हृदयविकाराने आल्याचे सांगितलेले आहे. श्वान कूपर याच्या पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोकसलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान कूपर यास अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. कूपर यास अंतिम निरोप देताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली भैरू तळेकर, पोलीस निरीक्षक सांगली बाळासाहेब आलदर, राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली, श्वान विभागाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिलेली आहे.
गार्ड बाजू सर, गार्ड बगल सर.
श्रीमान अनाथ सर्वांनी समाप्ती सांगितली आहे. कृतज्ञ.